नमस्कार, आज आपण बनवतोय झटपट अशी वेलची पावडर. गोडाचा कोणताही पदार्थ म्हटला की त्यामध्ये वेलची पावडर हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. तर आज इथे मी एक नवीन ट्रिक वापरून तुम्हाला वेलची पावडर इथे दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम वेलची इथे घेतलेली आहे आणि ती सालासकट आपल्याला इथे पॅनमध्ये गरम करत ठेवायची आहे, सालं काढायची नाही आहेत. तर हाताला चटका बसेल इतपतच आपल्याला ती गरम करायची आहे, लालसर करायची नाही आहे. लागलीच एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी एक अख्खं जायफळ असं फोडून घातलं आहे, त्याने आपल्या या पावडरचा स्वाद अगदी दुपटीने वाढतो. तर इथे बघू शकता मस्त अशी पावडर इथे तयार झालेली आहे. वेलची गरम केल्यामुळे त्या चुरचुरीत होतात आणि पटकन त्याची पावडर तयार होते. तर इथे मी ही नेहमी अशी पावडर तयार करून एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. अगदी दोन महिने ही पावडर मस्त जशीच्या तशी टिकते, अगदी सुगंधासहित. कोणताही गोडाचा पदार्थ केला की पटकन त्यामध्ये ही पावडर आपण वापरू शकतो. तर तुम्हीसुद्धा माझी ही नवीन ट्रिक वापरून नक्की ही पावडर करून पहा आणि चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.